नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण दही टाकून गवारीची भाजी बनवणार आहोत आणि त्याच्यासोबत छान अशी बाजरीची भाकरी. तर कशी करायची, तर त्यासाठी सर्वप्रथम कढईमध्ये पाणी घेतले, त्यात गवार टाकायची, त्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि शिजायला ठेवायची. तोपर्यंत आपण खलबत्त्यामध्ये थोडासा लसूण घेऊ, दहा पंधरा कळ्या आहेत आणि छान असा चेचून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपली गवार शिजते तिकडं. तर छान असा चेचून घेऊ आणि बारीक चेचून झाला की आपण त्याच्यामध्ये पावडर मसाले आहेत ते सर्व टाकून घ्यायचे. छान चेचून झालेलं आहे. तर आता आपण सर्वप्रथम अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, त्यातच धना जिरा पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि थोडंसं मीठ, कारण आपण गवार शिजायला पण मीठ टाकले का नाही. तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचे आणि व्यवस्थित आता परत एकदा चेचून घेऊ त्याला. छान असं मिक्स झालं पाहिजे, पेस्ट झाली त्याची पण. तर छान अशी पेस्ट रेडी झाली. थोडंसं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर छान अशी आपली लसणाची पेस्ट रेडी झालेली आहे. तोपर्यंत आपण भाकरी करून घेऊ, आपली गवार शिजते तोपर्यंत. तर आपण बाजरीची भाकरी करणार आहोत. तर त्याच्यासाठी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि पाणी आपण गरम नाही घेतलं आहे, कारण आपलं पीठ ताजं ताजं दळलेलं आहे. थोडं जुनं झालं का नाही मग त्याला थोडंसं गरम पाणी लागतं आहे. तर एक वाटी पीठ घेतलेलं, थोडं थोडं करून आपण मळून घ्यायचं आहे. आणि बाजरीची भाकरी करताना कधीही जास्त पीठ नाही मळायचं. तर छान असं पीठ मळून घेऊ आपण. जेवढं पीठ छान मळणार ना तेवढी भाकरी तुमची व्हाईट होणार. आणि बाजरीची भाकरी कधी पण पीठ आठ ते दहा दिवसच चालतं, नंतर ते कडू होतं पीठ, म्हणून जास्त दिवस पण ठेवायचं नसतं. तर पीठ आता आपण छान मळून घ्यायचं आहे. तर छान मळून झालं की आता आपण त्याचे गोळे करून भाकरी करून घेऊया. असा गोळा करून घ्यायचा आणि आता थोडंसं पीठ, सुकं पीठ असेल ते टाकून घ्यायचं आणि छान अशी भाकरी करून घ्यायची, थापून घ्यायची भाकरी. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही लाटून घेतलं तरी चालतं. तर छान पातळ लाट आपण थापून घेऊया. जास्त भाकरी जाड चांगली नाही लागत. तर छान अशी पातळ थापून झालेली आहे. तोपर्यंत आपण तवा ठेवलेला गरम करायला, तवा पण छान तापलेला आहे. आणि आता त्याच्यात हळूच भाकरी सोडून घ्यायची. आता भाकरी टाकल्यानंतर त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून सर्व बाजूनी छान व्यवस्थित लावून घ्यायचं भाकरीला. जास्त पाणी नाही लावायचं आहे, फक्त बोटाने चारी किनारी व्यवस्थित सर्व बाजूनी लावून घ्यायचं आहे. पाणी लावून झाले, थोडंसं सुकलं का नाही तर उलटण्याने आपण त्याला उलटून घ्यायची भाकरी, पण वरून थोडंसं पाणी सुकल्यानंतरच, लगेच लगेच नाही. तर आता भाकरीचं पाणी वरून सुकून झालेलं आहे. आता छान असे उलटी करून घेऊ आणि जोपर्यंत खालची बाजू छ सा छान अशी भाजत नाही तोपर्यंत तिला हलवायची नाही, नाहीतर तव्याला चिकटून जाईल. आता छान भाजली गेली, चारी बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायची आणि तव्यावर आपण तिला भाजून घेऊ. छान अशी फुगती आहे, बघू शकता. आणि आपल्याला अजून छान भाजायची असेल तर तवा काढायचा आणि डायरेक्ट गॅसवर भाजायची, तरी खरपूस भाजली जाते. दाबून दाबून कच्ची नाही राहिली पाहिजे. तर आता आपण तवा साईडला करणार आहे आणि डायरेक्ट गॅसवर भाजणार आहे. तर भाजी आपली भाकरी छान अशी भाजून रेडी झालेली आहे. तिला काढून साईडला ठेवू, थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि त्याच तव्यामध्ये दुसरी भाकरी टाकून घेऊ. तिला पण तसंच सेम पद्धतीने थोडंसं पाणी घ्यायचं आणि वरून लावून घ्यायचं आणि पाणी सुकलं की नंतर आपण तिला उलटी करायची. पाणी सुकले उलटी करून घेऊ आणि छान एक साईड भाजून घ्यायची आधी. छान एक साईड भाजून झाली की तिला आपण तव्यावर ठेवली का नाही छान अशी चपातीसारखी फुगते. तर छान अशी फुगली बाजरीची भाकरी, तिला काढून घेऊया आणि थोडंसं वरून तूप लावून घ्यायचं. तर छान अशी आपली बाजरीची भाकरी रेडी झालेली आहे. आता आपण गवारीची भाजी शिजली का नाही ते चेक करून घेऊ आणि तिला फोडणी टाकू. आता गवार पण आपली छान व्यवस्थित शिजली आहे. तर गवारीतलं सर्व पाणी काढून घ्यायचं आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ आपण. तेल छान व्यवस्थित गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की एक चमचा जिरे टाकणार आहे. जिरे छान तडतडले की आपण त्याच्यामध्ये थोडीशी हिंग टाकायची. स्वाद छान येतो हिंगमुळं. थोडीशी हिंग टाकून घेणार आहे. आता जिरेसुद्धा छान व्यवस्थित तडतडलेले आहेत.
हिंग टाकल्यावर थोडंसं भाजून घेतले. आता आपण जी पेस्ट करून ठेवली होती लसूण लाल तिखट तेल ते तेलात सोडून घ्यायचं आहे. थोडंसं वरून पाणी टाकायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत भाजत राहायचं आहे. तर छान असं तेल सुटलेलं आहे. आता बघू शकता आपला मसाला रेडी झालेला आहे भाजून. तर आपण जी गवार शिजवून ठेवली होती ती त्याच्यात टाकून घ्यायची आणि छान व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊ तिला. छान व्यवस्थित मिक्स झाली. मिक्स झाल्यानंतर आता एक काम करायचं आहे आपण, त्याच्यात दोन चमचे दही टाकायचे. जर तुम्हाला आवडत नसेल तर नको टाकू, पण दही टाकल्यावर अजून गवारीची भाजी छान लागते. छान परतून झाले दोन चमचे. आता आपण त्यात दही टाकून घ्यायचे. असंही खाल्लं तरी चांगली लागते भाजी, पण दही टाकल्यावर थोडीशी चव वेगळीच येते त्याची आणि चवीला पण खूपच छान लागते. तर छान व्यवस्थित परतून झाले गवार, तेल सुटेपर्यंत गवार परतून घ्यायची आपल्याला. आता आपल्या आवडीनुसार, तुम्हाला जास्त आंबट आवडत नसेल तर कमी टाकलं तरी चालेल, पण मी दोन चमचे टाकलेले आहेत. आता त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे. आता दोन मिनटं परत असंच आपण हलवत राहायचे त्याला, नाहीतर काय होईल, दही फाटल. तर छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर छान असं मिक्स झालेलं आहे. आता पूर्ण पाणी सुकस तोपर्यंत आपल्याला त्याला मिक्स करायचं आहे, मध्ये सोडायचं नाही असंच. तर एक मिनटामध्ये आपलं पाणी सुकून जाईल. तर छान अशी गरमागरम बाजरीची भाकरी आणि त्याच्यासोबत झणझणीत अशी दही टाकलेली गवारीची भाजी खूप छान लागते. तर एकदा नक्की नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि हो, कशी वाटली रेसिपी तुम्हाला कमेंटमध्ये सांगायलासुद्धा विसरू नका. आणि एकदा नक्की नक्की करून बघा, खूप छान लागते. आणि आता थंडीचे दिवस चालू आहेत, छान गरमागरम बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजी नक्की नक्की करून बघा. धन्यवाद.